महाआरोग्य शिबिर उपचार आणि मोफत औषध वाटप कार्यक्रमाचे आयोजन सीमा नारायण तांबोळी यांच्या वाढदिवसानिमित्त सूरज हॉस्पिटल सानपाडा, नारायण लक्ष्मण तांबोळी सामाजिक संस्था नेरे यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य शिबिर उपचार आणि मोफत औषध वाटपाचा कार्यक्रम रविवारी चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आले होते. जितू फार्म नेरे बस स्टँड जवळ या कार्यक्रमाला जनतेचा मोठा प्रतिसाद लाभले. यावेळी महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन डॉक्टर आर एन पाटील यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी तांबोळी परिवार व ज्येष्ठ नागरिक व आश्रमातले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किरण आहे आणि नेरेगावमध्ये माझं छोटंसं वृद्धाश्रम चालवतो मी, साई आश्रम म्हणून. तर अ, तांबोळी फॅमिली हे दरवर्षीप्रमाणे आमच्या आश्रमात सगळ्या गोष्टीला मदत करत असतात. आज त्यांनी वा आवर्जून मला या त्यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जो मेडिकल कॅम्प आहे त्यात बोलवलं, त्याबद्दल खूप खूप त्यांचा आभारी आहे आणि त्यांच्या आईला पण खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि आमच्या आजी आजोबांना जी मदत जी आज भेटली आहे मेडिकल कॅम्प थ्रू, ते आम्हाला खूप मोठं भाग्य लाभलं आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या अशाच अ, वाटचालीला आम्ही खूप खूप अभिनंदन देतो. धन्यवाद सर.
श्रीमती सीमा नारायण तांबोळी यांचा आज वाढदिवस आहे आणि सालाबादप्रमाणे आपण या ठिकाणी महाआरोग्य शिबिर जनतेसाठी राबवत असतात. गेल्या अनेक दिवसापासून आपण हे- हा कार्यक्रम सातत्याने करत असतो. नक्की अनेक अ, वृद्धाश्रम असतील, काही ठिकाणी योगेश तांबोळी हे मोठ्या संख्येने पोहोचत असतात, त्या ठिकाणी अ, गरजू लोकांनाही मदत करत असतात. नक्की काय सांगाल, आज त्या- त्यांच्या आईचा वाढदिवस आहे आणि हा महाआरोग्य शिबिर या ठिकाणी भरपूर नागरिक या ठिकाणी आलेले शिबिराचा लाभ घेण्यासाठी, नक्की काय सांगाल?
नमस्कार सर्वप्रथम सर्वांना आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी मिसेस हर्षला योगेश तांबोळी, पनवेल महानगरपालिका शेका पक्ष महिला जिल्हा अध्यक्ष. अ, महाआरोग्य शिबिर आम्ही दरवर्षी राबवत असतो, ते पण पाच जानेवारी माझ्या सासूबाईंचा वाढदिवस असतो त्या निमित्ताने. यावर्षी आम्ही सर्वांनी, म्हणजे जे नारायण लक्ष्मण तांबोळी चॅरिटेबल ट्रस्टचे जे सदस्य आहेत, अ, जे टीम आहे आमची, त्यांच्याबरोबर आम्ही निर्णय घेऊन असं ठरवलं की यावर्षी सोमवार आलेला आहे बड्डेच्या दिवशी, त्याच्यामुळे आम्ही सर्वांच्या सुट्टीचा आणि विचार करून आम्ही चार जानेवारी रोजी आज अ, शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. प्रत्येकाला आरोग्याची काळजी घेणं हे महत्वाचं असतं आणि आजकालच्या दगदगीच्या जीवनामध्ये लोक आपल्या आरोग्याची काळजी अ, घेण्याचं विसरून जातात. जास्ती करून ह्याच्यामध्ये महिलांचा स्वभाव अ, समावेश असतो. तसेच ह्याच्यामध्ये आम्ही जे शिबिर राबवलेलं आहे, जे डॉक्टर आर एन पाटील झुंझुनवार आणि झुंझुनवाला या दोघांसोबत, झुंझुनवाल्यासोबत म्हणजे तर आमचा तर I camp दर महिन्याला असतो आणि महाआरोग्य शिबिर जे डॉक्टर आर एन पाटील आहेत अ, सूरज हॉस्पिटल, त्यांच्याबरोबर तर दरवर्षी असतं. असं सगळं तिघांचं मिळून आम्ही कॉम्बाईन करतो आणि मग शिबिर राबवलं जातं. तर डॉक्टरांचं पण आम्हाला दोन्ही भरपूर सहकार्य लाभलं जातं प्रत्येक शिबिरामध्ये. ह्याच्यामध्ये मेंदूचे आजार, मणक्याचे आजार, अ, हृदयविकार, ब्लड शुगर यांची चेकअप होत असते आणि मोफत अ, ह्यांना औषध वाटप असतं. त्याच्याशिवाय डोळ्यांचे जे अ, नेत्रचिकित्सा आहे ती केली जाते आणि मोफत मोतीबिंदू ऑपरेशन पण केलं जातं. दुसऱ्या दिवशी जेव्हा ऑपरेशन होतं त्या दुसऱ्या दिवशी आम्ही खास हॉस्पिटलमध्ये भेटायला जातो सर्व टीम आणि सर्वांची चौकशी घेतो आणि त्यानंतरच मग त्यांना घरी सोडलं जातं. आम्ही दरवेळेला पंधरा दिवस अगोदर, पंधरा ते वीस दिवस अगोदर प्रत्येक गावागावात आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन अ, ह्या कॅम्पची आम्ही जनजागृती करत असतो की प्रत्येक माणसालाही आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे मग हे शिबिर अत्यंत मोठ्या प्रमाणात राबवलं जातं. आणि माणसाला आनंद हा पोटापासूनच म्हणजे पोटातूनच उत्पन्न होतं. जर तृप्त झालं आपण जेवण देऊन तर म्हणून मग आम्ही याच्यामध्ये जेवणाची, नाश्त्याची पण सोय केली जाते.
नमस्कार, माझं नाव सौ विशाखा विवेक कापडी. मी अ, कैलासवासी नारायण लक्ष्मण तांबोळी यांची भाची आहे. हं. अ, आमच्या मामासाठी जे आमचा भाऊ करतोय योगेश नारायण तांबोळी, ते आमच्यासाठी खूपच अ, म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की दर अ, वर्षी हा प्रोग्राम केला जातो, महाआरोग्य शिबिर भरवलं जातं. तसंच दर महिन्याला अ, ते अ, नेत्रचिकित्सा म्हणजे जसे ऑपरेशन्स केले जातात, कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स केले जातात. म्हणजे ज्या गरजू लोकांसाठी त्यांनी हे सगळं केलंय त्याच्यासाठी आम्हाला खूप अभिमान वाटतो. आमच्या भावाचा, आमच्या वहिनीचा, असं हर्षला तांबोळी, तसंच आमच्या मामी आहेत, त्यांचा पण आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आता जे सगळे लोक इथं आलेत त्यांच्या जेवणाची सगळ्या गोष्टींची म्हणजे अगदी इतकं पुरेपूर ते लोक प्रयत्न करत असतात की प्रत्येकाला आपण काही ना काहीतरी देऊ, कसं देऊ, की कुठे कोणाला गरज असेल अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ते जातात आणि प्रत्येकाला काही ना काहीतरी मदत देण्याचा प्रयत्न ते नक्कीच करत असतात. आणि याच्या पुढेही ते असंच करत राहतील अशी मी, आणि असं त्यांच्याकडून हे कार्य सतत होत राहो अशी मी देवाचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
जन- खूप दरवर्षी शिबिरामध्ये स- सर्व लहान मुलांसाठी पुस्तके, वह्या, पे- हे वगैरे देतो. केक, लहान मुलांचा बड्डे असेल तर केक अ, प्रत्येक बड्डेला, प्रत्येक मुलांच्या बड्डेला केक देतो, कपडे देतो लहान मुलांच्या बड्डेला आणि स- मुलांसाठी. आणि जेवण प्रत त्यांच्या नारायण लक्ष्मण तांबोळी माझ्या मिस्टरांच्या अ, ह्या असेल, बड्डे असेल किंवा त्यांच्या स्मरणार्थ जेवण असतं शिबिरामध्ये. प्रत्येक प्रोग्रामला फळं असतात. कुठे दिवाळीचा प्रोग्राम असेल तर दिवाळीच्या प्रोग्रामाला अ, जे फराळ असतो व फराळ वाट मी सुद्धा स्वतः प्रत्यक्षात जाते त्यांच्याबरोबर, फराळ वाट, धान्य नेतो वाट वाटप करायला आणि जेवण नेतो आम्ही. आ- आणि हे आजच्या माझ्या बड्डेच्या निमित्ताने तर सगळ्या लोकांना डा- शिबिराचे डॉक्टर बोलवतात आणि प्रत्येक महिन्याला डोळ्याचं शिबिर असतो. आणि आज पा पाच तारखे चार तारखेला आजचा डोळ्याचं शिबिर आहे आणि आरोग्य सगळ्या आजारांचं शिबिर भरवलेलं आहे आज. आणि माझ्या बड्डेच्या निमित्ताने जेवण पण ठेवलेलं आहे आणि अ, सगळ्यांना, सगळे नातेवाईक सर्व आणि आज परके लोक पण माझ्या शिबिरासाठी आलेले आहेत.
नुकताच या मंचाकडे आगमन झालेल्या डॉक्टर ॲडव्होकेट गायकर मॅडम.
खूप मला म्हणजे माझ माझा बर्थडे एवढा त्यांच्या शिबिराच्या निमित्ताने आणि त्यांच्या स्मरणात याच्या निमित्ताने, चर्चच्या निमित्ताने खूप मोठा करतो. त्याच्याबद्दल मला खूप आनंद होत आहे की माझा बर्थडे ह्या निमित्ताने एवढा मोठा करतो, तर मला खूप आनंद. माझे नातेवाईक किंवा परकी लोक येतात आणि एवढा मोठा आनंद बर्थडे करतो माझा मुलगा आणि सून खूप मोठं हे करतात, त्याच्याबद्दल मला खूप काही आनंद होत आहे.
च्या या माननीय नारायण तांबोळी साहेब यांच्या आठवणीच्या म्हणेन किंवा त्यांच्या स्मरणार्थ व सीमा तांबोळी मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज जे शिबिर आयोजित केलं आहे, खरं म्हणजे मला अत्यंत मनापासून आनंद आहे. वर्षानुवर्षे मी इथं येतो आहे आणि इथं आले की मला सगळ्या जुन्या आठवणी उजाळून येतात. ही सगळी आपली मंडळी समोर जर पाहिली तर मी खरं सांगतो की मी मला वाटतं त्र्याण्णव चौऱ्याऐंशी साली मुंबईला आलो आणि आम्ही आमचं सांगली विसरूनच गेलो आहे. आम्ही कधी कोकणवासी झालो आणि कधी या कोकणी लोकांनी आम्हाला मासे खायला घातले आणि ती आवड आवड निर्माण झाली हे आम्हाला कधी कळालंच नाही. त्यामुळे मला आठवतं आहे, माननीय आरा पाटील साहेब अत्यंत माझ्या नाते जवळचे मित्र पण होते. मला एकदा म्हणले होते, डॉक्टर तुम्ही कोकणात प्रॅक्टिस करताय पण कोकणात प्रॅक्टिस करणं खूप अवघड आहे. समाज जेवढा प्रेमळ आहे तेवढा ॲग्रेसिव्ह पण आहे. मी आबांना हसून म्हणलं, आबा मी यांच्या नात्यात कधी येईल मला कळालंच नाही. आणि खरोखर गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये आम्ही तुमच्यात पूर्ण विरघळून गेलो आहोत. आणि ही सेवा देत असताना एक प्रकारचा आपलेपणा फक्त माझ्याकडून नाही पण आपल्या प्रत्येक आपले कार्यकर्ते आहेत, आपले जवळचे माणसं आहेत, आल्या जेव्हा मी हॉस्पिटल येतो तेव्हा माझा कोणता घरचा माणूस आला असं मला एक भावना होते त्यामुळं. आणि हेच मी टीचिंग माझ्या हॉस्पिटलच्या स्टाफने केलेलं आहे. कुठून जर एखादा कॅम्प असू दे, कुठली सामाजिक आम्हाला आता आम आमच्याकडे बरेचसे सोशल कार्यक्रम असतात, ॲम्ब्युलन्स लागते, काही कुणाला जर लागली, मला वाटत नाही की मला कुणी रिक्वेस्ट केली आणि आम्ही कधी कुणाला डिनाय केलं आहे. बेसिक काही गोष्टी मला आठवत आहे, माझ्या हॉस्पिटल उद्घाटनावेळी मी पहिलं, आता तर नियम तर आणला, पण मी त्यावेळी जाहीर केलं होतं की कुठल्याही पेशंटला खिशात पैसे नाही तर ॲडमिशन होणार नाही असं नाही होणार. प्रत्येकाचा जीव हा वाचला पाहिजे. त्यामुळे ही संकल्पना मी त्यावेळेला आधी राबवतोय. पहिला पेशंट आला तर पहिलं आयुष्य द्या, त्या पेशंटला वाचवा, पुढच्या गोष्टी काय असेल ते. तर साधारणतः मेडिकल याच्यातली काय तत्व, लोकांची नाळ जोडणं, समाजासंबंध मी हे कार्य सुरू केलं आहे. आपल्या सर्व लोकांचं त्याला खूप मोठं सहकार्य आहे.
आपण लोकंसुद्धा अशा वेगवेगळ्या कॅम्पच्या माध्यमातून प्रत्येक घरोघरी पोचायचा प्रयत्न करता. विजय तर मला वाटत नाही की मला वाटतं इंडस्ट्रीतले किती लोक त्यांना मला जोडून दिलेले आहेत. हां, आणि कधी तो आला तर ऐका मला आपलेपणा कधी घडून गेला मला कळालंसुद्धा नाही. त्यामुळं माझ्या वतीनं, माझ्या हॉस्पिटल स्टाफच्या वतीनं मी आपणा ह्या कॅम्पच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही असं कार्य करत राहा आणि आपण एक सामाजिक अतूट अशी एक चांगलं रिलेशन आपण जमवूया आणि हेच एक्झाम्पल इतरांनासुद्धा पुढं ते प्रेरित करूया. त्यामुळं आपण सर्वांना पुन्हा एकदा मी सर्वांना धन्यवाद. Thank you.
धन्यवाद साहेब.